पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्यावरती सरळ सरळ तोफ डागणारे शिवसेनेचे अमोल शिंदे हे अखेर विजयी झाले.
महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक सात मधील निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. मराठा समाजातील दोन दिग्गज नेते भाजप आणि शिवसेना शिंदे गटाकडून आमने सामने आले होते. पद्माकर नाना काळे भाजप आणि अमोल शिंदे शिवसेना शिंदे पक्ष यांच्यातील तगड्या फाईटकडं संपूर्ण सोलापूरकरांचं लक्ष लागलं होतं. पद्माकर काळे आणि अमोल शिंदे हे दोघे मराठा समाजातील दिग्गज नेते म्हणून ओळखले जातात. अमोल शिंदे यांनी विजयाची पताका हाती घेतली असून शिवसेनेच्या पॅनलमधील आणखी दोघे निवडून आले आहेत. अमोल शिंदे, अनिकेत पिसे, मनोरमा सपाटे असे तिघे विजयी झाले आहेत. संपूर्ण सोलापूर शहराला उत्सुकता लागलेल्या प्रभाग क्रमांक सातमध्ये निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात अमोल शिंदे हे आक्रमक झाले होते. त्यांनी थेट पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर सडकून टीका केली होती, तर भाजपचे आमदार देवेंद्र कोठे यांना ओपन चॅलेंज दिलं होतं. पालकमंत्र्यांना आणि भाजप आमदाराला अंगावर घेणारा नेता म्हणून अमोल शिंदे यांची ओळख झाली होती. अमोल शिंदे हे शिवसेना शिंदे पक्षाचे जिल्हाप्रमुख देखील आहेत. अमोल शिंदे यांनी थेट पालकमंत्री जयकुमार गोरे आणि भाजपचे आमदार देवेंद्र कोठे यांना अंगावर घेतल्यामुळं या प्रभागाची उत्सुकता ताणली गेली होती.
ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या काही नेतृत्वाने तुम्ही बघितलं की आम्हाला पाडण्यासाठी जंग जंग पछाडला, काही नावं घेऊन सांगत होते, रात्रभर झोपत नव्हते. प्रत्येक गोष्टीचा वापर झाला, बळाचा वापर झाला, पैशाचा वापर झाला, सामाजिक गणित बिघडवण्याचा प्रयत्न केला, समाजा समाजात भांडणं लावण्याचं काम झालं. पण तरी सुद्धा प्रभाग सातच्या जनतेनं आम्हा तिन्ही उमेदवारांना, दुर्दैव वाईट वाटतं की आमच्या भगिनी कनसेताई त्या आम्ही त्यांना निवडून येऊ शकला नाहीत, पण वास्तविक आम्हाला जे यश प्राप्त झालंय त्याबद्दल मी सर्व मतदारांचे मनापासून धन्यवाद मानतो. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने इलेक्शनची तयारी केली, आयात उमेदवार बाहेर आणले, तुम्ही बघितलं असेल भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचा कितपत यश आहे. त्यांनी प्रभाग सहा मध्ये उबाठाच्या उमेदवारांना उमेदवाऱ्या दिल्या, त्यांनी प्रभाग बावीस मध्ये ह्याच्या उमेदवारांना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना उमेदवाऱ्या दिल्या. प्रभाग म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यांनी बाहेरून उमेदवार आणून हे इलेक्शन लढण्याचा प्रयत्न केला. म्हणजे त्या उमेदवाराची लोकप्रियता आणि यांच्या पक्षाची ताकद, पैशाची ताकद या सगळ्या जोरावरती.